महापालिकेच्या विभागाचा गलतानपणा काल कांबळे परिवास आला आहे मोटरसायकलवरून शाळेला गेलेल्या मुलांना घेऊन घरी जात असताना महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने लिकेजच्या कारणास्तव गेली दहा ते बारा दिवस खड्डा खणून ठेवला होता जवळपास पाच बाय पाचचा हा खड्डा अर्धा रस्ता त्या खड्ड्यामुळे व्यापला होता थोड्याशा पावसामुळे गाडी स्लिप होऊन हा अपघात झाला आहे यामध्ये प्रियंका मनोज कांबळे यांच्या पायाला दुखापत होऊन त्यांना प्राण्या हॉस्पिटल येथे ऍडमिट करण्यात आलेले आहे तर अमरिया मनोज कांबळे विहान मनोज कांबळे आणि मनोज बाळू कांबळे हे तिघे किरकोळ जखमी झालेले आहेत महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सहायक आयुक्त कुंभार साहेब व माजी नगरसेवक दिगंबर जाधव संदीप आउटी यावेळी या ठिकाणी अपघात झाला ते या ठिकाणी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत यावेळी धनंजय भिसे वंचित बहुजनचे सतीश शिकलगार राजू चव्हाण मच्छिंद्र वाघमारे व वा भागातील नागरिक उपस्थित राहून त्या कामाच्या संदर्भात माहिती देऊन वॉर्डातील समस्यांची माहिती दिली व सन्माननीय अतिरिक्त साहेबांनी त्या संदर्भात येत्या आठवड्याभरात सर्व तक्रारींचे निवारण करण्यात येईल अशी गवाही यावेळी दिली आहे आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री कामकाजा संदर्भात नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलेलं होतं काल एक दुर्घटना या ठिकाणी घडलेली होती एक महिला या ठिकाणून जात असताना छोटा अपघात होऊन त्या ठिकाणी पडण्यामुळे दुखापत झालेली आहे त्यामुळे काही नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलं होतं त्या नागरिकांची समजून करण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने आम्ही या ठिकाणी समक्ष पाणी केलेली आहे आणि हे काम पुढील दोन तीन तासामध्ये प्राधान्यानं पुढं आणि यासाठी काही उपाययोजना करण्यात येतील बॅरिकेट लावून काम करण्यात येणार आहे तसेच त्याची गुणवत्ता घडलेली आहे त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे विविध योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय सोयीसुविधा त्यांच्या संदर्भात सुद्धा प्रशासनाच्या वतीनं सहकार्य करण्यात येणार काल सोमवार रोजी माझ्या मा मुलांना शाळेत शाळा सुटल्यामुळे मी आणि माझी निश्चित त्यांनी आणण्यासाठी गेलो होतो त्यांना क्रिमजिंग पॉवर चालू होता पंढरपूर रोड शिवाजीनगर ह्या ठिकाणी महापालिकेचे गेले पंधरा दिवस पाच बाय पाच खड्ड्यात काम चालू करतो पाईप लिकेज तिथून जात असताना माझी गाडी त्या कामामुळे तिथून घसरली आणि घसरून आम्ही चौघेही त्या खड्ड्यात पडलो त्यात माझ्या मिसेसचा पाय पायाला मोठ्या प्रमाणात दुखापत झालेली आहे तिथे पाय शिर देखील तुटलेले आहेत आणि प्रामीण हॉस्पिटल या ठिकाणी तिचा उपचार चालू आहे मुलगीचा देखील पाय सुटलेला आहे आणि आत्ता माझी तेवढी आर्थिक परिस्थिती नाही आहे की त्या प्रामीण हॉस्पिटलचा खर्च केल्या एवढं माझी ताकद नाही आहे तरी प्रशासनाने जी जबाबदारी घेतलेली आहे ते सोपणे पूर्ण पुन करावी अशी माझी विनंती आहे अशा स्पष्ट बेघलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक ला, शेअर आणि सबस्क्राईब करा